कळंब तालुका आंबेगाव येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेली 7 दिवस अन्न व पाणी त्याग करून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक होत चालली असून तरीही सरकार मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य करत नाही. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज महाळुंगे पडवळ, विठ्ठलवाडी, नांदूर, साकोरे, मंचर येथील सकल मराठा समाजाच्या वतीने पुणे नाशिक रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देखील मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलाय. 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांसहित कोणताही आमदार खासदार शिवनेरी किल्ल्यावर जाऊ देणार नाही असं सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळेस मंचर पोलीस स्टेशनचे PSI Shete, PSI Yadav, police हवालदार हिले, डॉक्टर दत्ता चासकर, मयूर पडवळ, साईराज लोंढे, सचिन लोंढे, दत्ता मोढवे, गणेश आवटे, पोलीस पाटील एकलहरे, दीपक चिखले हे मराठा आंदोलक आंदोलनस्थळी उपस्थित होते.
जायचे आणि वेळ प्रसंगी आम्ही मुंबईत मी तुमच्या घरावर पोहोचू, परंतु इथांचं घर सुद्धा तुमचं सेफ राहायचं नाही. एवढा मराठा समाज आणि मराठा आंदोलक म्हणून मी ग्वाही देतो, आम्ही शनिवारी कोणाचं ऐकणार नाही. शनिवारी या ठिकाणी प्रशासनाचं ऐकणार नाही, कोणत्या नेत्याचं ऐकणार नाही. या ठिकाणी हायवेवर आम्ही बसलो जाणार आणि या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडला तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांना आवाहन करतो तर शनिवारी या ठिकाणी सर्वांनी 10 वाजता या ठिकाणी हजर राहायचंय. कोणालाही फोन करण्याची आवश्यकता भासली नाही पाहिजे. या सर्वांसमोर आपले मराठा बांधव या ठिकाणी पत्रकार आहेत, पोलीस बांधव आहेत. या ठिकाणी आज आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी रस्ता बंद केला आणि तुमच्या विनंतीला मान दिला, लोकांची गैरसोय होऊ नाही दिली. परंतु जर लवकर निर्णय नाही लागला तर परवा 17 तारीख आहे. 17 तारीख ही सरकारसाठी खतरा असणार आहे. 17 तारखेला आम्ही कोणतंही निवेदन न देता या ठिकाणी आज आम्ही 100-200 जण होतो, त्या ठिकाणी परवा शनिवारी हजारोच्या संख्येने बिगर निवेदन देता हा रस्ता बंद केल्याशिवाय या ठिकाणी टायर पेटू. शनिवारी आम्ही आता ग्वाही देतोय की शनिवारी आम्ही कोणालाही निवेदन देणार नाही. ज्याला गरज असेल, ज्या आमदार खासदाराला, ज्या प्रशासनाला गरज असेल त्यांनी इथं येऊन बोलायचं, आम्ही हटणार नाही. फार आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी चालतील, आमच्या अंगावर गाड्या घातल्या तरी चालतील, जी काय कारवाई करायची ती करा. परंतु शनिवारी या ठिकाणी सकाळी 10 वाजता बरोबर सर्वांनी लक्षात ठेवायचे, कोणालाही फोन करायला लागता कामा नये. का त्यांनी मराठ्यांचा फार अंत बघितलाय आणि अंताचा उद्रेक हा त्यांना तो दिसला असता ज्यावेळेस मराठे मुंबईत पोहोचले असते. वाशीत त्यांनी फसवणुकीचा आमिष दाखवलं आणि मराठा समाज त्याला बोलला, मनोजदादा जरांगे बोलले आणि आज त्यांना मनोजदादा जरांगे ती जाणीव वाटली म्हणून ते उपोषणाला बसले. आपण एक होऊ, एक होऊन पुढची दिशा ठरवू आणि उद्यापासून थोडी आक्रमकता हे प्रत्येक जण ठेवू. जे येतील त्यांच्या सोबत आणि जे नाही येतील त्यांच्याशिवाय हे आंदोलन उभी राहतील आणि आंदोलन होत राहील. आणि काय गर्दी लागत नाही कोणत्या गोष्टीला, 100ची गरज नाही. आपण 10 गर्दी असलो ना तर आपण काही करू शकतो. वेडा तर विड ते काय आहे ना 7, आपण 7 जण सुद्धा आहे ना नाही ते करू व त्याचं नव्हतं करू, परंतु या प्रशासनाला आणि या शासनाला नक्कीच जबाब देऊ.
बेड्यात.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब हम सब हम सब हम सब हम सब. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षणाला विरोध करणाऱ्याचं करायचं काय?
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी दत्ता नेटके, कळंब.